जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या गाडीवर मिरवाड ते डफळापूर दरम्यान रात्री हल्ला केल्याप्रकरणी जत पोलीस ठाण्यात पाच जणांच्या विरोधात विलासराव जगताप यांनी फिर्याद आणि तक्रार दाखल केली आहे जिरग्याळ येथील बैठक संपून बुधवारी सायंकाळी साडेसहा वाजता मिरवाड ते डफळापूर दरम्यानमधील हांडेमाळा येथून स्वतः जगताप संग्राम जगताप सुनील तुकाराम छजे असे गाडीतून जात असताना पाच इसम दोन दुचाकीहून आले त्यातील एक दुचाकी हिरो कंपनीची स्प्लेंडर एम एच दहा सी डी बावीस शून्य तीन यावरून येऊन जगताप यांच्या कारच्या उजव्या बाजूस त्यांच्या हातातील रॉडनं काचेवर मारू लागले त्यावेळी गाडीचे उजव्या आरशावर रॉड लागल्याने आरसा पूर्ण फुटला असता चालक सागर यांनी तात्काळ कार रस्त्याच्या बाजूला घेतली त्यावेळी माझ्यासोबत असलेला सुनील तुकाराम छजे यांनी मला आमच्या गाडीवर तसेच आमच्यावर हल्ला करण्यासाठी आलेले इसम बाबू हराळे सायता पाटील राहुल संघपाळ अन्नू ढोले आणि मेजर संघपाळ सर्वरांना जिरग्याळ तालुका जत येथील असल्याचे सांगितले हे इसम आम्ही प्रचार करीत असलेल्या विशाल पाटील यांचे विरोधी उमेदवार संजय पाटील यांच्या गटातील असून मी विशाल पाटील यांचा प्रचार करू नये मी घरात बसून राहावे या उद्देशानं गाडीवर हल्ला केला आहे त्यांच्या हातातील लोखंडी रॉडने गाडीच्या उजव्या आरशावर मारून आरसा पडून तीस हजार रुपयांचे नुकसान केले आहे असे तक्रारीत जगताप यांनी म्हटले आहे काल सायंकाळी विशाल पाटील यांच्या प्रचारात मी दौऱ्यावर असताना जिरग्या ते मिरवाड या रस्त्यावर माझ्या गाडीवर तीन लोकांनी हल्ला केलेला आहे आणि ते जिल्ह्यागावचे लोक आहेत प्राणघातक हल्ला केल्यामुळं मी बचावलो आणि त्यांनी जे मार दिला ते आरशावर पडल्यामुळं माझ्या गाडीच्या आरशाचं नुकसान झालं आहे पण तुम्ही बारंबार बचावलेला आहे अशा प्रकारे निवडणुकीच्या काळामध्ये हल्ला करणं हे गैर आहे शांतीने निवडणूक चालली असतानासुद्धा काही विघ्नसंतोषी लोकं आणि काही नेते मंडळी अशा लोकांना हाताशी धरून मी प्रचारात जाऊ नये त्याच्यासाठी यांच्यासारखे फॅर हल्ले चालू आहेत त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेले आहे त्यांना पराभव समोर दिसू लागल्यामुळं अशा प्रकारे मी प्रचारात जाऊच नये भाग घेऊ नये फिरू नये म्हणून माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांना आम्ही भीक घालणार नाही या हल्ल्यामध्ये खासदार संजय काका पटल्यांचा हात असेल का असं तुमचं संशय आहे का ज्या ते हल्लेखोर संजय काकाचे आहेत त्या ते ही माणसं संजय काकाचीच आहेत आणि संजय काकाची पायाखालची वाळू घसरू लागल्यामुळं संजय काकाचे जे गुंड पोचलेले गुंड लोक आहेत ते भितरलेले आहेत